अग्नितत्वाशी संबंधित असलेली आपली पिंगळा नाडी, जिला सूर्यनाडी आपण म्हणतो, तिला आपण ॲक्टिवेट केलेलं आहे. सावकाश डोळे मिटून घ्या. पाठीचा कणा सगळ्यांनी ताठ ठेवायचा आहे. सावकाश आपले दोन्ही हात एकमेकांवर चोळायचे. एकमेकांवर चोळून आपले दोन्ही हात मूलाधार चक्रावर ठेवायचे. पूर्ण लक्ष श्वासावर घेऊन या. दीर्घ श्वास घ्या, दीर्घ श्वास सोडा. कल्पना करायची आहे, तेजाची देवता, अग्नितत्वाची देवता सूर्यनारायण यांचे आपल्याला आशीर्वाद मिळत आहेत ह्या वैश्विक शक्तीद्वारे. त्यांना आज्ञाचक्रातनं बघण्याचा प्रयत्न करायचा आहे. या ब्रह्मांडामधील दिव्य शक्ती म्हणजे सूर्यनारायण यांना कल्पनेमधनं बघा आणि डोकं टेकून मनापासून नमस्कार करायचा आहे. प्रत्येक क्षणाला सूर्यनारायणांचे खूप आभार मानायचे. सगळ्या सजीव निर्जीव सृष्टीला ज्यांच्यामुळे चेतना मिळते असे सूर्यनारायण, ज्याद्वारे आपल्या शरीराला अग्नितत्व मिळत आहे, खूप आभार मानायचे सूर्यनारायणांचे प्रत्येक क्षणाला. आता बंद डोळ्यांमधून मूलाधार चक्रावर लाल प्रकाश बघण्याचा प्रयत्न करा. या चक्राची अधिदेवता श्री गणेशा या चक्रावर विराजमान झालेले आहेत. मूलाधार स्थितोसि नित्यम. या देहरूपी वृक्षाचा मूळ आधार असलेले मूलाधार चक्र अगदी व्यवस्थित काम करत आहे. ब्रह्मांडातील दुसरी दिव्य शक्ती म्हणजे पृथ्वी ग्रह, ज्याद्वारे आपल्याला अन्न, वस्त्र, निवारा सगळ्याची सोय झालेली आहे. या पृथ्वी ग्रहाचे अनंत उपकार आपल्यावर आहेत. पृथ्वी ग्रहाला आज्ञाचक्रातनं बघायचंय. या पवित्र धरणी मातेला डोकं टेकून मनापासून नमस्कार. प्रत्येक क्षणाला या पृथ्वी मातेचे खूप आभार मानायचे. पृथ्वी तत्व ज्याचा संबंध आहे आपल्या शरीरामधल्या रक्तधातूशी, प्रत्येक घटकाशी, ज्याच्यावर आधारित आहे प्रत्येक क्षणाला तयार होणाऱ्या नवीन पेशी, त्याच्यावर आधारित असलेला प्रत्येक स्नायू आणि प्रत्येक हाडांना आपण ऊर्जा देत आहोत. कल्पनेमधून मूलाधार चक्रावर गडद लाल रंगाचे फूल बघण्याचा प्रयत्न करा. एक असे फूल की ज्याला फक्त चारच पाकळ्या आहेत. या चार पाकळ्यांच्या फुलाच्या मधल्या गाभ्यावर आहे लम बीजाक्षर आणि ह्या चार पाकळ्या म्हणजे आपल्यामध्ये असलेले राग, लोभ, द्वेष, मत्सर, त्याचे रूपांतर आता चांगल्या भावनांमध्ये झालेले आहे. मधल्या गाभ्यावर लम बीजाक्षर बघण्याचा प्रयत्न करायचा आहे. दीर्घ श्वास घ्या, श्वासाला रोखून ठेवा आणि सावकाश श्वास सोडत एक एक बीजमंत्राचं आपण उच्चारण करणार आहोत. त्याद्वारे इथे जी कंपनं तयार होत आहेत त्या कंपनांकडे लक्ष द्यायचं आहे. लम लम लम. या लाल फुलामधली पहिली पाकळी जिच्यावर आहे बीजाक्षर वम, त्याचं उच्चारण करायचंय. वम वम वम. त्याच्या पुढची पाकळी जिच्यावर आहे श शहामृगाचा शम बीजाक्षर. शम शम शम. पुढच्या पाकळीवर आहे श षटकोणाचा शम बीजमंत्र. शम शम शम. पुढच्या पाकळीवर स संगीताचा बीजाक्षर बघण्याचा प्रयत्न करा. सम सम सम.
मुलाधार चक्रामधला प्रत्येक अवयव अगदी व्यवस्थित काम करत आहे. प्रत्येक अवयवाचे खूप आभार मानायचे आहेत. सगळ्या नकारात्मक ऊर्जांचा नाश झालेला आहे. या ठिकाणी जो कार्यरत वायू आहे त्या वायूचे खूप आभार मानायचे. पूर्ण शरीरभर जो वायू काम करतो तो आहे व्यान वायू आणि ह्या वायूंचे आधिपत्य करत आहेत साक्षात हनुमानजी. त्यांना आज्ञाचक्रातनं बघा, त्यांना डोकं टेकवून साष्टांग प्रणिपात. प्रत्येक क्षणाला त्यांचे आभार मानायचे. मूलाधार चक्राची अधिदेवता श्री गणेशा आणि हनुमानजींचे आपल्याला आज आशीर्वाद मिळत आहेत. ओम गम गणपतये नमः. ओम हम हनुमते नमः. प्रत्येक क्षणाला त्यांचे खूप आभार मानायचे. प्रत्येक अवयव खूप महत्त्वाचा. प्रत्येक अवयवाला आपण ऊर्जा देत आहोत. बंद डोळ्यांमधून आपल्या दोन्ही सक्षम पायांना बघण्याचा प्रयत्न करा. दोन्ही सक्षम पायामधले सूक्ष्म अवयव त्यांच्यापर्यंत लाल रंगाची आणि हिरव्या रंगाची असे दोन ऊर्जा पोहोचत आहेत. म्हणजे साक्षात गणपती बाप्पा आणि हनुमानजींचे आशीर्वाद आपल्याला मिळत आहे. खूप आभार मानायचे ह्या दोन्ही शक्तींचे प्रत्येक क्षणाला. लम यम श्री समर्थ रामदास स्वामी जे मारुतीचे थोर उपासक होते. मारुतीचे अखंड ध्यान करावे म्हणजे मारुतीची आपल्यावर कृपा होते असे रामदास स्वामींनी सांगून ठेवलेले आहे. शक्ती, मुक्ती, भक्ती ही तीनही बळे मारुतीच्या ठाई आहेत. मारुतीची उपासना केली असता ही तीनही बळे आपणाला प्राप्त होतात अशी समर्थ रामदासांची शिकवण आहे. मारुतीच्या उपासकाला रोगराई, अपयश यांची भीती नाहीये. मारुती उपासकांनी रोज सूर्यनमस्कार घालून ध्यान करावे, ज्याद्वारे आणि त्याचबरोबर मारुती रायांची स्तुती करावी आणि स्तोत्र म्हणावे, ज्याद्वारे त्यांचे आशीर्वाद आपल्याला भरभरून मिळायला लागतात. खूप आभार मानायचे रामदास स्वामींचे.
लं यम ओम गम गणपते नमः. ओम हम हनुमते नमः. मारुती रायांची स्तुती आता आपण करणार आहोत. सुंदरानना पिंगलोचना दुष्टभंजना विश्वरंजना भूमी आत्मजा शोकनाशना हे दयानिधे वायुनंदना. खूप आभार मानायचे प्रत्येक सूक्ष्म वायूचे, मारुतीरायांचे. प्रत्येक क्षणाला हातातनं वाहणाऱ्या ऊर्जेकडे सगळ्यांनी लक्ष द्या. सावकाश आपले दोन्ही हात एकमेकांवर चोळून नाभीच्या चार बोटं खाली तुमचे दोन्ही हात ठेवा, जिथे आहे स्वाधिष्ठान चक्र. आपल्या कल्पनेमधून स्वाधिष्ठान चक्रावर लाल प्रकाश, त्याचबरोबर हिरव्या प्रकाश बघण्याचा प्रयत्न करा. कल्पना करा, साक्षात गणपती बाप्पा आणि मारुती रायांचे आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळत आहेत या वैश्विक शक्तीद्वारे. खूप आभार मानायचे. जलतत्वाशी संबंधित असलेले हे चक्र, सगळ्या पवित्र नद्यांचे भरभरून आपल्याला आशीर्वाद मिळत आहेत, ज्याद्वारे शरीरातली विसर्जन क्रिया अगदी व्यवस्थित सुरू आहे. नको असलेले पदार्थ बाहेर फेकल्या जात आहेत, त्याचबरोबर नको असलेले विचार पण बाहेर निघून जात आहेत. खूप आभार मानायचे ह्या सक्षम चक्राचे. लं वम शम शम सम. इथे कार्यरत असलेला समान वायू, ज्याद्वारे विसर्जन क्रिया व्यवस्थित आहे, नियंत्रित आहे. समान वायू, त्याचा उपवायू कुर्म, ज्यांचे कार्य सुरळीतपणे सुरू आहे. खूप आभार मानायचे प्रत्येक वायूचे. यमद्वारे यम यम हा मूळ बीजमंत्र अनाहत चक्राचा. या ठिकाणी कल्पनेमधून 6 पाकळ्यांचे फूल बघण्याचा प्रयत्न करा. आपल्या अनाहत चक्रावर हिरव्या रंगाचे 6 पाकळ्यांचे फूल उमललेले आहे. आपल्या अंतरंगामध्ये उठणारे विविध भाव ज्याचे रूपांतर चांगल्या भावनांमध्ये झालेले आहे. खूप आभार मानायचे सगळ्या बीजमंत्रांचे, इथल्या प्रत्येक सूक्ष्म अवयवांचे विविध उपबीजमंत्रांद्वारे. यम कम खम गम घम डम. प्रत्येक चक्रामधील पृथ्वी तत्व आणि वायू तत्व आपण नियंत्रित करत आहोत मूळ बीजमंत्र आणि उपबीजमंत्रांद्वारे. इथला प्रत्येक अवयव व्यवस्थित काम करत आहे. खूप आभार मानायचे तिथल्या सूक्ष्म अवयवांचे, सूक्ष्म ग्रंथींचे. मारुती रायांचे खूप आभार. ओम गम गणपते नमः. ओम हम हनुमते नमः. लोकवंदना दैत्यकंदना गुणचंदना वारिबंधना काममर्दना तू जनार्दना हे दयानिधे वायुनंदना. खूप आभार मारुती रायांचे. प्रत्येक क्षणाला सावकाश आपले दोन्ही हात मणिपूर चक्र ज्याचे स्थान आहे नाभीच्या 4 बोटवरती तिथे ठेवा. लाल आणि हिरवा प्रकाश या चक्रावर बघण्याचा प्रयत्न करा. ओम गम गणपतये नमः. ओम हम हनुमते नमः. प्रत्येक क्षणाला या दैवी शक्तींचे खूप आभार मानायचे. रामदास स्वामींचे खूप आभार मानायचे. या चक्राचा ग्रह म्हणजे सूर्यदेवता, ज्याद्वारे आपल्या शरीरातील अग्नितत्व उत्तमरित्या काम करत आहे. सूर्यनारायणांचे खूप आभार मानायचे, ज्यांच्या आशीर्वादामुळे आपला सक्षम अन्नमय कोश, त्यातला प्रत्येक सूक्ष्म अवयव अगदी व्यवस्थित काम करत आहे.
खूप आभार मानायचे प्रत्येक क्षणाला. प्रत्येक चक्रामधील वायू तत्व आणि पृथ्वी तत्व, अग्नी तत्व व्यवस्थित काम करत आहे. खूप आभार बीजमंत्रांद्वारे. लं वं शं शं सं यं कं खं गं घं डं. खूप आभार अग्नितत्वाचे, गणपती बाप्पांचे, मारुतीरायांचे. भक्तवल्लभा देवदुर्लभा चित्तसुलभा जीव जीवना पाव पावना हीची भावना हे दयानिधे वायुनंदना. खूप आभार मारुतीरायांचे प्रत्येक क्षणाला. सावकाश दोन्ही हात एकमेकांवर चोळून अनाहत चक्रावर ठेवा, छातीच्या मध्यस्थानी. शरीरातला प्रत्येक वायू अगदी व्यवस्थित काम करत आहे. अन्नपचनाची क्रिया अपान वायूद्वारे आणि त्याचा उपवायू क्रिकलद्वारे अगदी व्यवस्थित सुरू आहे. खूप आभार मानायचे सक्षम अन्नमय कोशाचे. आता आपल्या कल्पनेमधून अनाहत चक्रावर लाल प्रकाश आणि हिरवा प्रकाश बघण्याचा प्रयत्न करा. वायू तत्व, पृथ्वी तत्व प्रत्येक चक्रामधील आपण सक्षम करत आहोत बीजमंत्रांद्वारे. आपण जो श्वास घेतो तिथून आपल्या हृदयापर्यंत जो वायू कार्यरत आहे तो आहे प्राणवायू, त्याचा उपप्राण आहे नागवायू. या दोन्हींचे कार्य अगदी सुरळीतपणे सुरू आहे. भरभरून ऑक्सिजन आपल्या हृदयाला मिळत आहे, दोन्ही फुफ्फुसांना मिळत आहे. खूप आभार गणपती बाप्पांचे, मारुती रायांचे. ओम गम गणपते नमः. ओम हम हनुमते नमः. लं वं शं शं सं यं कं खं गं घं डं. मारुती रायांचे प्रत्येक क्षणाला खूप आभार. ज्वरध्वंसना वातनाशना कफनिकृंतना शीतनाशना Ram भेटवी नामकीर्तना हे दयानिधे वायुनंदना. हृदयस्थ स्थानी श्रीरामजी, सीतामय्या, लक्ष्मण, हनुमानजी यांना बघण्याचा प्रयत्न करा. सगळ्यांना डोकं टेकून मनापासून नमस्कार. प्रत्येक क्षणाला त्यांचे आभार मानायचे. इथला प्रत्येक सूक्ष्म अवयव अगदी व्यवस्थित काम करत आहे. सावकाश दोन्ही हात एकमेकांवर चोळून विशुद्ध चक्रावर ठेवा. आकाश तत्वरूपी विशुद्ध चक्र व्यवस्थित काम करत आहे. या पवित्र मनुष्य योनीशी संबंधित असलेले हे चक्र एकही क्षण वाया न घालवता प्रत्येक क्षणाचा आपण सदुपयोग करत आहोत. अखंड नामस्मरण आपण करत आहोत. त्याद्वारे आकाश तत्वाशी आपण एकरूप झालेलो आहोत. आपली आंतरिक शक्ती वाढलेली आहे. खूप आभार मानायचे गणपती बाप्पांचे, मारुती रायांचे. ओम गम गणपते नमः. ओम हम हनुमते नमः. शक्तीच्या या दोन्ही देवता भरभरून आपल्याला आशीर्वाद देत आहेत. त्याद्वारे सगळी चांगली कर्म आपल्या दोन्ही हातांनी घडत आहेत. वाक्चातुर्य आपल्याला प्राप्त झालेले आहे. खूप आभार मानायचे या दोन्ही देवतांचे प्रत्येक क्षणाला. लं वं शं शं सं यं कं खं गं घं डं. प्रत्येक क्षणाला गणपती बाप्पा आणि मारुती रायांचे खूप आभार. Ram चोरिले या महीतळी, धावला त्वरे मारुती बळी, सोडवी बळे जगज्जीवना, हे दयानिधे वायुनंदना. खूप आभार म्हणायचे मारुती रायांचे प्रत्येक क्षणाला. सावकाश आता आपले दोन्ही हात एकमेकांवर चोळून आज्ञाचक्रावर घ्या. गुरूंच्या स्थानी आज गणपती बाप्पांना, मारुती रायांना बघायचंय. प्रत्येक क्षणाला त्यांचे खूप आभार. पवित्र आत्म्याशी संबंधित असलेले आज्ञाचक्र, पवित्र आत्म्याद्वारे शिवतत्वाशी आपण एकरूप होत आहोत. खूप आभार मानायचे आपल्या चांगल्या अंतःकरणाचे. सातत्याने आपण सगळ्यांच्या चांगल्याचा विचार करत आहोत. शरीरातला प्रत्येक अवयव अगदी व्यवस्थित काम करत आहे. प्रत्येक सूक्ष्म अवयवाचे खूप आभार मानायचे. लं वं शं शं सं. सुंदर लाल प्रकाश आणि हिरवा प्रकाश या चक्रावर पडलेला आहे. खूप आभार मानायचे या दोन्ही देवतांचे. ओम गम गणपते नमः. ओम हम हनुमते नमः. यम कम खम गम घम डम.
जाहलारुनी स्वामी तोरणी, द्रोण आणुनी उठवी फणी, कीर्तिघोष हा ठाऊका जना, हे दयानिधे वायुनंदना. शरीरातले वायू तत्व अगदी व्यवस्थित काम करत आहे. खूप आभार मारुती रायांचे प्रत्येक क्षणाला. सावकाश दोन्ही हात एकमेकांवर चोळून सहस्त्रहार चक्रावर ठेवा. या ब्रह्मांडातील सहस्त्र शक्तींशी आपण एकरूप होत आहोत. परमतत्वाचे आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळत आहेत. या ब्रह्मांडातील विविध दिव्य शक्ती त्यांची अनुभूती आपल्याला येत आहे. खूप आभार मानायचे. दिव्य अनुभूती देणारे पृथ्वी तत्व स्वरूपामधील गणपती बाप्पा आणि वायुतत्वाची देवता हनुमानजी यांचे प्रत्येक क्षणाला खूप आभार. लं वं शं सं शं यं कं खं गं घं डं. रंगलो मदे काम कर्दमी, ना घडे तुझी भक्ती सप्तमी, चातका परी कृपा घना, हे दयानिधे वायुनंदना. शीन वाटतो अंतरी सदा, धावरे प्रभो वारी आपदा, तप्तमी बहु शांतवी मना, हे दयानिधे वायुनंदना. सद्गुरे मुखे गुज पुरविले, राघवे तुला जान निर्विले, साच तू करी ब्रीद पावना, हे दयानिधे वायुनंदना. भीम अष्टका वाचिता नरू, अक्षयीतया भीमदेवरू, साक्ष बानली राघवामना, हे दयानिधे वायुनंदना.
प्रत्येक क्षणाला मारुती रायांचे खूप आभार. गणपती बाप्पांचे खूप खूप आभार. गणपती बाप्पांच्या कृपा आशीर्वादामुळे आपले निर्णय सक्षम झालेले आहे, आपला आत्मविश्वास वाढलेला आहे. शरीरात कार्यरत असलेले विविध वायू, उदान वायू, देवदत्त, व्यान, धनंजय आणि इतर सगळे वायू अगदी व्यवस्थित काम करत आहे. खूप आभार प्रत्येक वायूंचे, पृथ्वी तत्वाचे, पंचतत्वांचे. लम यम. गणपती बाप्पांचे आणि मारुती रायांचे आपल्या सगळ्यांना आशीर्वाद मिळत आहेत. खूप आभार मानायचे आजच्या सुंदर दिवसाचे, वायुतत्वाचे, पृथ्वी तत्वाचे, जल, वायू, आकाश, प्रत्येक तत्व खूप महत्त्वाचे. प्रत्येक तत्व अगदी व्यवस्थित काम करत आहे. या ब्रह्मांडीय दिव्य शक्तीचे आशीर्वाद आपल्या सगळ्यांना मिळत आहे. या ब्रह्मांडीय दिव्य शक्तीचे प्रत्येक क्षणाला खूप खूप आभार. श्री शिवाय नमस्तुभ्यं. अवधूत चिंतनम श्री गुरुदेव दत्त. श्रीपादराजं शरणं प्रपद्ये. श्री स्वामी समर्थ.